हॅलो हॅलो हॅलो. आराध्य देव श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या, आराध्य देव श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या, आराध्य देव श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या. जय भवानी, जय भवानी, जय भवानी. ओ चोर, ओ चोर, ओ चोर, ओ चोर, ओ चोर. सब एक साथ आवाज में आना चाहिए. ओ चोर, ओ चोर, ओ चोर.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
हॅलो हॅलो साहेब, माल्यार्पण करून घेऊ 2 मिनिटं. माल्यार्पण करून घेऊ. आज आपण पाहिलं असणार की 7 ऑगस्टला, सॉरी, इथे उपस्थित महाराष्ट्राचे नेते, आपल्या सर्वांचे नेते, माझे नेते, माजी मंत्री सुनीलजी केदार साहेब, रामटेक लोकसभेचे खासदार श्यामकुमारजी बर्वे साहेब, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा मुक्ताताई कोकड्डे, उपाध्यक्ष कुंदाताई राऊत व सर्वच मान्यवर, अवंतिकाताई लेकुरवाडे, माजी सभापती, सॉरी, अवंतिकाताई लेकुरवाडे, राजूभाऊ कुसुंबे आणि सर्वच मान्यवर. आपण बघितलं असणार की 7 ऑगस्टला एक देशात बॉम्ब फुटला. त्या बॉम्बमध्ये आपण पाहिलं असणार की राहुलजी गांधी यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून संपूर्ण देशाला एक मेसेज दिला. आणि ते मेसेज म्हणजे काय, तर आपण पाहिलं असणार की राहुलजी गांधी यांनी सांगितलं की एक रूमचं घर आहे, त्या घरात 88 मतदार, फ्लॅटमध्ये 2 BHK flat आहे, तिथे 88 मतदार दिसले. जेव्हा तिथे पाहिलं गेल्यानंतर पाहिलं की तिथे 2 लोक किरायनी राहतात आणि त्यांना विचारलं की 88 लोक कुठं राहतात, ते म्हणतात आम्हाला नाही माहिती. त्याच्यानंतर एक दुसरं घर पाहिलं, एक झोपड्याचा सारखं सिंगल रूमचं घर, त्या घरात 146.
मतदार व 146 मतदार. तर आपण पाहिलं एक रूम मध्ये राहणं मला असं वाटतं की 150 लोक राहू शकत नाही. तर राहुलजी गांधी यांनाही त्यांनी आपली टीम लावली आणि माहिती काढली. तर माहिती काढल्यानंतर माहीत पडलं की तिथे फक्त एक म्हणजे आजीबाई राहते. तर आजीबाईला विचारलं आणि आजूबाजूच्या लोकांना विचारलं तर तिथं त्या लोकांनी सांगितलं की या लोकांचे इथं काही संपर्क नाही किंवा हे लोक कधी इथं राहिले नाही, राहतही नाही. तर याच्यातून आपल्याला समजू येते की संपूर्ण देशात काय सुरू आहे. आणि बिहारमध्ये आपण पाहिलं असणार की 65 लाख लोकांचे नावं काढले. ते नावं जेव्हा कापले तर त्यांना मृत घोषित केलं किंवा कोणी राहत नाही असं घोषित केलं. पण राहुलजी गांधी यांनी काल पहिल्यांदाच असं झालं असणार पूर्ण जगात आणि देशात की मेलेल्या लोकांसोबत चाय पिली. आपण म्हणत होतो वर्त गेल्यानंतर माहीत पडते का होते ना काय नाही, पण आता पहिल्यांदा असं झालं चुनाव आयोगच्या मेहरबानीने की मेलेल्या लोकांसोबत आपल्याला चाय प्यायला सुद्धा भेटत आहे आता. तर हे पहिले चुनाव आयोगचे तर आपल्याला धन्यवाद करावं लागणार की जे वर्त गेल्यानंतर पाहायचे आहे ते आपल्याला आता खालतीच पाहायला भेटत आहे. तर राहुलजी गांधी यांनी संपूर्ण देशाला सांगितलं की आता हे जे सरकार आहे हे वोट चोरीची सरकार आहे. तर या सरकारचा आपण आज इथे निषेध केला आहे आणि हा निषेध फक्त इथेच नाही तर आपण संपूर्ण नागपूर जिल्ह्यात जेव्हापर्यंत हे सरकार वोट चोरीची सरकार हे स्वतःहून सरकार सोडणार नाही, चुनाव आयोगची जे साठगाठ आहे यांची साठगाठ दूर होणार नाही, जेव्हापर्यंत डिजिटल मतदार यादी आपल्याला भेटणार नाही तेव्हापर्यंत हे आपलं आंदोलन, निषेध आंदोलन संपूर्ण जिल्ह्यात सुरूच राहणार. आणि त्याच्यानंतरही आपल्याला अगर डिजिटल यादी भेटली नाही तर राहुलजी गांधी यांच्या आदेशाने आपण रस्ता रोको आणि सर्व आंदोलन करून याच्यातून आपल्याला न्याय मिळणार, जनतेला न्याय मिळणार, आम नागरिकांना न्याय मिळणार. Thank you, धन्यवाद.
एक मिनिट. हा, तुम्ही घ्या ना. लाईव्ह चालू, लाईव्ह लाईव्ह आहे. हो, लाईव्ह आहे ना जी.